पुणे जिल्ह्यातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता संपूर्ण प्रशासन सज्ज झालं आहे. baramati loksabha मतदारसंघासाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे आणि पुणे, शिरूर आणि मावळ या 3 लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान होईल. आता सर्वप्रथम आपण मतदार नोंदणी झालेल्या मतदारांकरता एक महत्त्वाची सूचना मी देतोय. ज्या मतदारांनी आपलं नाव नोंदलेलं आहे, ज्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत, त्यांना आपलं नक्की कोणतं मतदान केंद्र आहे याची माहिती होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी गेल्या आठवड्यापासूनच प्रशासनाने या बाबतीमध्ये माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की 2-3 प्रकारे आपण आपलं नाव नक्की कोणत्या मतदान केंद्रावर आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपलं मतदान करायचं आहे ते शोधण्यासाठी इलेक्शन कमिशनची एक वेबसाईट आहे, ज्याच्यामध्ये electoralsearch.eci.gov.in या ठिकाणी जर आपण वेबसाईटवर गेलात आणि इलेक्टोरल सर्चमध्ये गेलात तर आपल्याला ती माहिती जर आपण भरली तर आपलं नक्की कोणत्या पोलिंग स्टेशनला आपलं नाव आहे, ज्या ठिकाणी आपण मतदान करू शकता ते आपल्याला समजेल. याचबरोबर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी व्होटर हेल्पलाईन नावाचं एक मोबाईल ॲप तयार केलेला आहे. आपण ते डाउनलोड करू शकता आपल्या मोबाईलवर आणि त्या मोबाईलवर जी माहिती त्यांनी त्या ॲप्लिकेशनमध्ये विचारलेली आहे ती जर माहिती आपण योग्य रीतीने भरली तर त्यावरूनही आपल्याला ती माहिती मिळू शकेल. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की आम्ही PCMC म्हणजे पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्व वॉर्ड ऑफिसेसमध्ये व्होटर हेल्पलाईन सुरू केलेली आहे, हेल्प सेंटर सुरू केलेले आहेत. त्या ठिकाणी आपण जर गेलात आपण वॉर्ड ऑफिसमध्ये आणि त्या ठिकाणी समक्ष गेलात किंवा त्यांच्या आम्ही नंबर पण पब्लिश केलेले आहेत, त्या ठिकाणी जर आपण फोन केलात तर तिथले कर्मचारी आणि अधिकारी देखील आपल्याला आपलं नाव कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याची पूर्णतः माहिती देतील. ग्रामीण भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही वोटर असिस्टंट्स नेमलेले आहेत, जे आपल्याला आणि त्यांचे पण आम्ही सर्व संपर्क क्रमांक प्रसिद्ध करत आहोत. त्यांना आपण जर फोन केला तर तेही आपल्याला त्या त्या भागामधलं मतदान केंद्राची माहिती देऊ शकतील. प्रशासनानं गेल्या 3 दिवसापासून वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटण्यास सुरुवात केलेली आहे. ECIच्या डायरेक्टिव्हप्रमाणे साधारणपणे 5 दिवस अगोदर ही स्लिप वाटली जाते, ज्याच्यामध्ये मतदाराचं नाव आणि मतदान केंद्र क्रमांक आणि त्याची इतर माहिती असते. पण यावेळेला मात्र आम्ही साधारणपणे 29 तारखेपासूनच ही वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आता घरोघरी आम्ही पोहोचवतोय BLO मार्फत. बूथ लेवल जे आमचे वर्कर्स आहेत ते त्या ठिकाणी आपल्याकडे येत आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण हे जर वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटण्यासाठी आमचे BLO आपल्याकडे आले तर ती आपल्याला ती स्लिप घ्या. त्याच्याबरोबर एक वोटर गाईड पण आहे, ते मिळतं, ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व माहिती इत्यंभूत दिलेली आहे. काही सोसायटीजमध्ये या BLOजना आतमध्ये जाण्यास थोडासा मज्जाव केला गेला. मला सर्व सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सर्वच नागरिकांना विनंती करायची आहे की आपण ही सर्व प्रयत्न जे करतो आहोत त्याच्यामध्ये आपली मतदान प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठीच करत आहोत. त्यामुळं आपण सर्व सुज्ञ नागरिकांना माझी पुन्हा एकदा आव्हान राहील की आपण आमच्या BLOंना सहकार्य करावं आणि आपली वोटर इन्फॉर्मेशन स्लिप प्राप्त करून घ्यावी.